मायला बंट्या, प्रीती नाही आली रे आज? अरे नसेल आली. तू अभ्यासाकडे ध्यान कमी आणि तो त्या प्रीतीकडे ध्यान जास्त असते रे. हा? अरे सहज विचारलं, मला आवडते ती. तुला सगळ्या गावात आवडते.
ए बडबड, पाय ते पाय ते झिंगुड्डे पाय. अहो झिंगुड्डे सेठ, झोपाय आले का अभ्यास करायला आले? उशी गादी आणून देऊ का? पंखा बिंखा लावून देऊ का तुम्हाला? तो लक्ष कुठं असते रे? शाळेत झोपायसाठी येतं का तू?
सर, लागला जरासा डोळा. आता डोळा येतो, डोळा लागणारच.
डोळा लय खतरनाक असते बाबू. हा, योग्य जागी लागला तर बरं आहे, नाही तर बदा बदा मार खा लागते.
गण्या, तू ही पीएच डी झाल्यासारखी ज्ञान नको देऊ. तू पचर पचर मधा मधात बोल जाऊ नको. आलं का लक्षात? असा सोलून काढील का नाही तुले? तू लय बेकार सवय लागली मधा मधात बोलायची.
सर, वर्गाचा मॉनिटर आहे मी.
अरे बापरे, मला माहीतच नव्हतं ना तुम्ही मॉनिटर राहते. नाही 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 नाही, माफ करा सर. हा गणेश सर, माफ करा मला. अबे वानेर तोंड्या, मॉनिटरचा अर्थ काय होते माहिती आहे का? हा मूर्ख कुठले, मास्तर मोठा का मॉनिटर मोठा?
सर, मॉनिटर मोठा.
असं कसं काय सांग बरं बाबा, मॉनिटर कसं काय मोठा?
सर, मास्तर किती झाले शब्द? तीन शब्द, एक जोड शब्द समजा. आणि मॉनिटर किती शब्द व्हायले? मग मोठं कोण, मास्तर का मॉनिटर?
असा डस्टर फेकून हाणील का नाही? हा सगळी मॉनिटर की विसरून जाशील बेटा.
<laughs>
तुम्ही दात नका काढू. नाही, तुम्ही झोपले म्हणजे तुम्हाला असं वाटलं का की गण्याकडे गेलो म्हणजे तुमचा विषय मी विसरून जाईल? हा एबीसीडी म्हण बरं.
काय सर, उठलं की एबीसीडी, उठलं की एबीसीडी, असे चिल्लर नाही, जरा मोठं सांगा, मोठं.
वीसचा पाडा म्हण, चाल म्हण वीसचा पाडा.
काय सर, वीसचा पाडा? मोठं सांगा, मोठं, आपल्या लेवलचं.
एक काम कर, पंच्याहत्तर हजाराचा पाडा म्हण बरं, पंच्याहत्तर हजाराचा.
काय सर, लय मोठं झालं सर, जरा बारीक सांगा सर.
अबे वानेर तोंड्या, हा चाल एक काम कर, मला अभ्यास करायला आवडते हे इंग्रजीतून सांग बरं.
एवढंच? अहो, त्याला काय लगे?
त्याला काय नाही, पण तेवढंच सांग, मला अभ्यास करायला आवडते.
<laughs>
हे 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 नाही, त्याचं इंग्रजीत रूपांतर कर, मला अभ्यास करायला आवडते.
एवढंच ना? नाही, एवढंच ना. I like to study. I study for six to seven hours a day. My favourite subject is Marathi. I don't like English, but I have to study it because it is a subject.
My, te- my teachers think I am a bad student. I am an idiot. I don't know anything. But the truth is, I am very smart, but I don't show it. Our sir is very good, not only in appearance, but also in heart. It's a different story that nothing works in front of his wife. When I took the new admission, sir looked at my hair and smiled, but he didn't smile at anyone. Everyone thinks I am not smart and I am an ass, but I am going to show that I am number one in the upcoming exam results. How a person behaves is more important than how good they look. Sometimes the name is Raja, but there is no money in the pocket. The name is Shantabai and he is the habit of gossiping. <laughs> Anyway, some things can't be said, but they can be shown by doing.
अरे बापरे झिंगुड्या, बापा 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 बापा, अरे मला एवढी इंग्रजी येत नाही तेवढी इंग्रजी तो फट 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 हे केलं ना. बरं एक काम कर बरं बाबा, हे जे तू इंग्रजीत सांगितलं आता मला तर कळालं, आता राजूला कळालं असेल, अं, हिचं नाव काय आहे? ऋतूला कळालं असेल, अं, गण्याला जरा जरा कळालं असेल, पण याचं नाव बंट्या, नावं विसरायला लागलो हल्ली, लय झाली विद्यार्थी. हां, बंट्याला कळालं नसेल तर तू एकदा काय कर, मराठीत सांग बरं बाबा, काय काय सांगितलं तू आता इंग्रजीतून.
हा म्हणजे बंट्या येडा समजा तुम्ही. राजू सगळ्यात हुशार, त्याच्या मागे ती ऋतू, हा त्याच्या मागे गणेश आणि बंट्या म्हणजे मॅड, असंच ना सर? पण एक लक्षात ठेवा, या झिंगुड्यावर तुम्ही हसले होते त्याच्या केसावर, ते झिंगुड्या आज फडफड इंग्रजी बोलायला लागला. हा उद्या जर म्या जर इंग्रजी बोलली तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको.
बाबा तुलाही समजलं, जाऊ दे चिकुड्या, मला समजलं नाही असं म्हणून तू आता इंग्रजीत काय म्हणलं ते मराठीत त्याचं रूपांतर करून दाखव बरं.
सर तुमचा प्रॉब्लेम काय आहे?
माझा प्रॉब्लेम काय नाही, थोडी शुगर आहे बाबा, आता काय करतं वयामानानुसार शुगर असते होतेच माणसाले, हे का नाही.
ते घरगुती प्रॉब्लेम नाही तुमचे विचारायला, शारीरिक मानसिक हे प्रॉब्लेम नाही विचारायलो. तुमचा प्रॉब्लेम काय म्हणजे तुम्ही पहिल्यांदा मराठीत इंग्रजीत करायला होता, आता इंग्रजीत मराठीत मराठीत करायला होता, म्हणजे ते धंदा करायचा का आम्ही?
मास्तर कोण आहे बाबा, मास्तर कोण आहे?
मास्तर तुम्ही या.
मग मराठीचं इंग्रजीत कोण करायचं, तुला करायचं का म्या करायचं?
बरोबर मॅच करायचं. हा ऐका, मी काय काय म्हणलं ते इंग्रजीत तुम्हाला मराठीत करून सांगतो. ऐका ऐका, मला अभ्यास करायला आवडते. मी दिवसातून सहा ते सात अभ्यास करतो. माझ्या आवडीचा विषय मराठी आहे, इंग्रजी आवडत नाही, पण विषय आहे म्हणून शिकावं लागते. आमच्या सरांना वाटते मी ढ विद्यार्थी आहे, मी गाढव आहे, मला काही येत नाही. पण खरं सांगू का, मी खूप हुशार हुशार विद्यार्थी आहे, पण तसं मी दाखवत नाही. आमचे सर खूप चांगले आहेत, म्हणजे दिसायला नाही बरं, मनाने खूप चांगले आहेत. हां, त्यांचं बायको पुढं काही चालत नाही, ही गोष्ट थोडी वेगळी.
मी नवीन ऍडमिशन घेतलं तेव्हा सर माझ्या केसाकडे पाहून हसले, पण असं कुणाकडे पाहून हसू नाही. सगळ्यांना वाटतं मी हुशार नाही, गाढव आहे, पण येणाऱ्या परीक्षेच्या निकालात मी पहिला नंबर आणून दाखवणार आहे. माणूस दिसायला किती चांगला आहे यापेक्षा तो वागायला कसा आहे हे महत्वाचं आहे. कधी कधी नाव राजा असते पण खिशात रुपया नसते. नाव शांताबाई आणि नुसती बडबड करण्याची सवय असते. असो, काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, करून दाखवायच्या असतात. हा, हे सर त्याचा मराठीत अर्थ अनुवाद.
वा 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 वा, खरं झिंगुट्या. नाही नाही, खरोखर खरोखर तू मग मी तुला मूर्ख समजत होतो, परंतु हुशार भरला तू. हां, मला असं वाटते की मॉनिटर पद गण्याकडून काढून तुझ्याकडे द्यावं का नो?
हा, म्हणजे लावा आमच्यात भांडणं. मला नाही व्हायचं मॉनिटर. ते मॉनिटर गण्यालाच राहू द्या, मी आपला असाच बरा आहे. आलं का लक्षात?
गुरुजी, मा बाप सरपंच आहे बरं.
अरे बाबा, तू हा बाप सरपंच आहे तर मग काय करायचंय? मला रहिवाशाची गरज नाही का? कोणतीच गरज नाही मला. आलं का लक्षात तुया? ती बापाची त्या अं, सरपंचाची धोशी तर नको दाखवू जाऊ. हा मुलांनो, मी त्याच्यामुळे सांगत असतो, अभ्यास करा, अभ्यास करा. अभ्यास केल्यानं काय होते, मनन चिंतन करायचं. पा झिंगुट्या, वाटते का एवढा खडखड इंग्रजी बोलल? बोलला का नाही इंग्रजी? हा.